हॉटेल गारवा फॅमिली रेस्टॉरंट. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. दहिवडी फलटण रोडवरील पाचवडपाटी या ठिकाणी असणारे हॉटेल शीतल या हॉटेलचे नामांतर करून हॉटेल गारवा फॅमिली रेस्टॉरंट शुद्ध शाकाहारी व मांसाहारी असे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हॉटेल शीतल हे त्याच मालकांचे आहे, परंतु त्याचं फक्त हॉटेल गारवा असं नामांतर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, काल हॉटेल शीतलचा हॉटेल गारवा फॅमिली रेस्टॉरंट असे नामांतर करताना तुम्ही बघू शकत असाल, पाचवड व बिजवडी पंचक्रोशीतील वेगवेगळे खवय्ये व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते व आजपासून हॉटेल शीतलचे नामांतरण हॉटेल गारवा असे करण्यात आलेले आहे. तीच चव, तीच क्वालिटी व तीच विनम्र सेवा, सर्व काही तेच आहे. फक्त हॉटेलचे नामांतरण हॉटेल गारवा फॅमिली रेस्टॉरंट असे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, पाचवडचे सरपंच श्री नवनाथ सिंगाडे यांनी सांभाळलेला वारसा हॉटेल गारवा फॅमिली रेस्टॉरंट हा या नावाने इथून पुढे सुरू राहणार आहे व पूर्वीचं हॉटेल शीतल या नावाचे नामांतर करून हॉटेल गारवा फॅमिली रेस्टॉरंट असे करण्यात आलेले आहे. याची सर्व ग्राहकांनी नोंद घ्यावी व हॉटेल शीतलवरती येणारे ट्रान्सपोर्टर असतील किंवा वाहनधारक असतील, लांबून येणारे लोक आहेत, त्यांनी सुद्धा घाबरून जायची गरज नाही. हॉटेल शीतल हे त्याच ठिकाणी त्याच क्वालिटीमध्ये फक्त हॉटेल गारवा या नावाने काल त्याचा परत एकदा नामांतरण सोहळा करण्यात आला. तुम्ही बघू शकत असाल, हॉटेल शीतलच्या नामांतरण सोहळ्याविषयी नामांतरण सोहळ्यावेळी उपस्थित सर्व नागरिक, सर्व खवय्ये व हॉटेल गारवाचे जुने नवे सर्व ग्राहक यांच्या हस्ते पूजा करून व श्रीफळ वाढवून हॉटेल गारवा असे नामांतर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आम्ही सुद्धा नेहमीच हॉटेल गारवा या ठिकाणी भेट देत असतोय. तुम्ही सुद्धा भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.